तुमच्याद्वारे सांगतो, तुम्ही सुद्धा आयुक्त साहेब तुम्ही थांबा. तुमच्या जर महानगरपालिकेतले सगळे आम्ही जर सगळ्या कारनामे जर काढले तर तुम्हाला पलती भुई थोडी होईल, हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. महसूल प्रशासनातील सुद्धा सर्व अधिकाऱ्यांना सांगतो, चुकीच्या पद्धतीने व कारवाई करू नका. अधिकाऱ्यांना जर फोन केला तर अधिकारी सांगतात तुम्हाला माहीत नाही का आमच्यावर किती दबाव आहे. अरे तुमच्यावर दबाव आहे मग याचा अर्थ तुम्ही लोकांना उद्ध्वस्त करता का?
महानगरपालिकेमध्ये साधं टेंडर भरायला सुद्धा कुणी येत नाही, बाहेरच्या लोकांना दमदाटी केली जाते. आजही तो प्रकार चालू आहे.
अहो कालच महानगरपालिकेत एक स्क्रॅपचं टेंडर होतं, त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे लोक बसून ठेवले. कुणी टेंडर भरायला आल्यानंतर त्याला दमबाजी करायची आणि त्याला काय काढून द्यायचे. शेवट मी माझ्या कार्यालयातल्या माणसाला पाठवलं आणि काही विशिष्ट लोकांना टेंडर भरायला लावलं. ही चुकीची पद्धती, हे थांबलं पाहिजे ना. राजकारण सत्ता आज ना उद्या बदलत असते, तर अधिकाऱ्यांनी ते सगळं समतोल ठेवला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून आयुष्य बरबाद करून तुम्हाला काय भेटणार नाही. एक दिवस याची किंमत मोजावं लागणार आहे.